कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सख्यानो सख्यानो मंडळी बरं का? आतड्या कोतड्यापासून घालिंग लोटांगण करून तुम्हाला ना फेफड्यापासून I am sorry बरं का. 2-3 दिवस झालं मला व्हिडिओ अजिबात टाकायला जमला नाही. कारण का मंडळी, आपल्या सानूचं काल लग्न झालं हो ना. आता हो हो तुम्ही मला म्हणा लवकर लवकर लग्नाची व्हिडिओ दाखव. अहो थांबा ना जरा 2-3 दिवस, चांगले झागूर मागूरमध्ये एडिटिंग करून तुम्हाला असे व्हिडिओ दाखवे ना, तुम्ही पण आतड्यापासून पाक फेफड्यापासून तुम्हाला बोले काय Nilam क्या बात आहे, दिल गार्डन गार्डन कर डाला, असंच तुम्ही मला कमेंट करणार आहे. जरा 2 दिवस थांबावं, जरा मला टाईम द्यावं. पूजा पण त्यात आली ना आमची, अहो नुसती तारांबळा. आता लग्न झालं की 2 दिवसावर पूजा आल्या.
आणि पटाक वारसा पडला, आबानं फेकून दिला.
कळशी फेकली तशी. अहो इथं आमच्या माल्याचं आणि आबाचं प्रेमाचं भांडण चाललंय म्हणून आबांनी ना कळशी फेकून दिली, असं झाले. आता हे मका बघा ना, कसला ताजा ताजा मका, माकडं रानात घुसलेली, सगळं उद्ध्वस्त करून टाकलं म्हणून मक्याचे झाडं आणि ते कणसं सगळीच तोडून आले. आता आम्ही मस्तपैकी चुलीत भाजून ना गरमागरम खातोय, रोज 2-2 खातोय, एवढी भारी मका लागते. आता झालं असं काय, सारखे तुम्ही कमेंट करताय अगं नीलू आपल्या दक्षूची शाळा चालू झाली, तू कधी येणार आहेस. अहो खरंच मंडळी एवढं अडकले ना, एवढी आमची तारांबळा झाले ना. तुम्हाला तर माहिती आहे आमची 8 जूनला पूजा होती आणि 2-4 दिवसात बरोबर शाळेच्या दिवशी आम्ही येणार होतो, पण झालं असं सुतक आलेलं होतं म्हणून आमची 8 तारीख कॅन्सल करून आता 19 तारीख वास्तुक शांती आहे. मग वास्तुक शांती करून लगेच आम्ही निघणार आहे. आणि दक्षूच्या शाळेत त्यांना ॲप्लिकेशन तसं दिलेलं आहे, दक्षच्या टीचरांशी बोलणंसुद्धा झालेलं आहे. काय सांगू तुम्हाला, काल लग्न झालं, 4 दिवसावर पूजा आले, रात्री 12-1 वाजता वरात, म्हणजे काय चाललं आहे एवढं नुसता गडबड घोटाळा चाललाय ना. त्यात जायचं म्हणल्यावर असलं वातावरण बघायला भेटतंय का, कसलं भारी वातावरण झालंय गावाला, सगळं डोळ्यात साठवून ठेवायचं होतं. आणि आपले एक दुबईचे दादा सबस्क्रायबर आहेत ना विजय म्हणून, त्यांना विहीर बघायची होती, पूर्ण बघून घ्या. हे तर एवढंच पाणी आहे, पण कालच्या मोठ्या पावसानं अजून पाणी जमा झालेलं आहे. ते पडले ते सांगताय, तू कशाला येतेस, ये इकडं मस्त व्हिडिओमध्ये. आता तुम्ही म्हणाल सानीचं तर लग्न झालं, मग नीलू सानी कशी काय आली? अहो हा तिच्या लग्नाच्या अगोदर 4 दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे. आम्ही खूप फिरून घेतले, कारण का ते लग्न झालं फिरायला नाही भेटणार ना चुडा बिडा घातल्यानंतर. आता लग्नासाठी तिच्या ना आमच्या आईची मोठी बहीण म्हणजे बबडी मावशी सगळ्यात मोठी आहे, त्याच्यानंतर 2 नंबरला माली आहे आणि 3 नंबरला माझी आई म्हणजे माझी सासू, आणि माझी तर आजी सासू तुम्हाला माहीतच आहे. कसली ग गॉड, म्हणलं फोटो काढायचे तर पदर डोक्यावर घेते. निघा साईडला, मला म्हाताऱ्याचा एकटीचा फोटो पाहिजे. हळू हळू म्हातारे. बबडी मावशीला आणि म्हाताऱ्याला आम्ही आज घर दाखवायला आलेलो होतो. म्हातारे तर इथंच राहते, पण म्हाताऱ्याला चालता जमत नाही ना, म्हणून हळूहळू घेऊन आलेलो होतो.
इकडे तोंड कर, तोंड तोंड दाखवू द्या, तोंड दाखवू द्या, मेन कसा अवतार झालाय ते.
भाऊ आमचे तिकडे पेरायला चालले. तो बैल बैल आलेली होती ना, सगळं सांगितलं ना तुम्हाला, पेरणी झाली आहे आणि अजून पण पेरणी चालू आहे. आता झालं असं काय, आमच्या सानूच्या हातात उद्या चुडा घालायचा होता ना, म्हणून म्हटलं चला आज फोटोशूट वगैरे डोंगरावर जाऊन येऊया. परत चुडा घातल्यावर घरातनं बाहेर निघायचा नसतो आणि हिच्या चुड्याचा मुहूर्त लवकरचा होता. आणि जाता जाता डोंगरावर काय भेटलं बघा, ते नाही ते ते फुलं, कशाची फुलं आहे, ह्याचं फुलाचं नाव माहीत नाही, पण हे फुलाचं आम्ही शाळेत जाताना ना, गावाला मी पाचवीपर्यंत होती ना, मराठी शाळेत जाताना ना, असं ते फुलाचा रस चोखायचा आणि त्याला चांगुणे येतात का नाही, चांगुणेच म्हणतात ना हो, तर त्या चांगुणे जे येणारं फळ त्याला चांगुण्या नाव आहे, ते खायचं आम्ही. आणि तुम्ही काय हो मंडळी, अधीर मन झाले या गाण्याला कसलं भारी प्रेम दिले तुम्ही. आणि काय हा मला माहिती आहे तुम्हाला साडीवरती हा व्हिडिओ बघायचा आहे. मला ह्या माझ्या या आपातनं नक्की वेळ भेटला ना, मी नक्कीच ना असल्या वातावरणात जबरदस्त अधीर मन झाल्यावर रिपीट म्हणजे परत एकदा व्हिडिओ बनवेल एकदम मस्त साडीमध्ये. त्याचं पण राहिली बरं का. थोडक्यात वाचलो, फोटोशूट गाणं बिणं रील्स बनवून असं घरी पोचलो आणि हे दणाकेदार पाऊस आणि विजाची सुरुवात झाली ना. आणि इकडं बघा ह्या दोघी बहिणी चुलीवर कणीस भाजून खायचं चाललंय. बोलली ना आमच्यात आज कणसावर लय जोर आहे, असलं भारी कणीस लागतंय ना ताजं ताजं, आणि त्यात अशा वाफा निघत होत्या आणि बाहेर पाऊस, डोंगर, गवात, काय जबरदस्त. आमची म्हातारे बघा दात नाही तरी कसं चाललंय खायचं, चगळून चगळून पाक त्यांना कणसाचा पाक चोथ्या करून टाकते. आणि मंडळी अहो तुम्ही मला अजून इंस्टाग्रामवर फॉलो केले का नाही? इंस्टाग्रामवर असले तुम्हाला हा यूट्यूबचे व्हिडिओ लेट येतात का नाही, आणि इंस्टाग्रामचे डेली अपडेट माझे तुम्हाला बघायला भेटतील.
हा. हा.
अहो मंडळी एकीकडं जेवण बनवायचं होतं, मला लाईट जाईल त्याची भीती वाटत होती, पण मला पाऊस बघून असलं भारी वाटत होतं. आणि त्यात कणसं बघा ना कसला धोधो पाऊस, सगळी वावरं भरलेली होती. म्हणजे पाऊस तर चालू झाला आहे, पण आज पहिल्यांदा एवढा जोराचा पाऊस पडलेला ना, त्या पावसामध्ये शेतात ते असलं पाणी भरलेलं ना, मला टेन्शन आलं आता पिकं उगवतात आहे का काय होतं, तर नुसता चिखल चिखल आणि त्यात वीज चमकत होती, कधी पण लाईट जाऊ शकते. मला पटकन जेवण बनवायचं आहे, पण गेलीच ग बया एकदाची शेवटी गेली. आज जरा वेळ तर थांबले, नाही तर दोन ठेम टुबुक्कीना पडली की नाही लगेच बया जाते, 2-4 तास तरी येत नाही लोक. सगळं जेवण बाकी होतं, 6 वाजलेले आणि अजिबात काय दिसत नव्हतं. त्यात एकाच बॅटरीला चार्जिंग होती. आज काही खरं नव्हतं. जर जेवण टायमावर नाही चालू झालं ना, आई म्हणाल की लय टाइमपास करायचा आहे, कर कर व्हिडिओ कर व्हिडिओ कर, नुसता टाइमपास असतो बघ तुझा. भात एकीकडे शिजत होता, ह्या लोकांना गरमागरम मक्यावर एक नाही चहा करून दिला. आणि आजचा जबरदस्त प्लॅन एक ना मस्तपैकी कढीचा होता आणि सुक्यामध्ये बनवायचं होतं. मला भिजत घातलेला सकाळी वाटाणा, हा सकाळीच भिजत घातलेला, पण राहतच नव्हतं मला. एकीकडं भात टाकला का आणि चहा ठेवला आणि बाहेर आलो आंबा खायला.
ह्या खेपला जास्त वेळ गावाला राहिल्यामुळे एवढे आंबे खायला भेटलेत ना, त्या आंब्यामुळे डोक्यात पण फोड्या उठलेत, गालावर तर सोडा डोक्यात पण. आणि आमच्या गण्याची तिसरीच मजा चालल्या. अहो त्या छत्रीला दांडा नाही काय नाही, बिना चप्पलचं नुसत्या वावरात इथनं तिथनं पळतोय. आणि आमच्या नवीन घरात शिरलं पाणी आणि पप्पाची आणि गण्याची उडाली तारांबळा. अहो छत्री एकच घरात, ती पण तुटलेली, ती नवीन घराकडे घेऊन जायची होती. गण्याने केलं काय, पप्पाला एकट्यालाच पाठवलं. खरं सांगते मंडळी, आज मला जेवण करायचं अजिबात मूड नव्हता. जबरदस्त पाऊस बघा ना, कसलं रानात पाणी भरलेलं आहे. ह्या गण्याबरोबर पावसात भिजू वाटत होतं, पण मला सगळे ओरडत नव्हते, भिजलीस भिजलीस आजारी पडलीस तर बघ दवाखान्यात नेणार नाही असे म्हणून ब्लॅकमेल केलं हो मला. म्हटलं जाऊ दे. आईने तर मस्तपैकी काल दही लावलेलं ना, ते मस्त असं घुसळून घुसळून मला रवीनं दिलं. अहो काय किती आज मला ना 7 ते 8 माणसांचं जेवण करायचं होतं. लाईट गेलेली होती. पटापट आता कडे आईनं घुसळून दिले, तोपर्यंत भाकऱ्या करून घेतल्या. आणि लाईट पण कसली कुचके आहे, अजिबात माझ्या बाजूनं नाही आहे. बघा ना, मी भाकरी करून झाली आणि शेवटची भाकरी राहिली त्यावेळेला बरोबर आली माकडीन काकुडी माकोडी कुठली कुचकी. हे बघा असा आज लाईट नसल्यामुळे लय राडा पडलेला, काय दिसत नव्हतं ना, आंधळ्यासारखं झालेलं. आणि तुम्हाला सांगतो, ही बघा परात, पहिल्या जमान्यात माहिती ना लग्नात अशी पितळ तांब्या पितळाची भांडी भेटायची, लय जोड आहे लय, एक हातानं सरळ उचलता येत नाही. मस्त आज तडकते फडकते कढी बनवायची होती आणि त्यात घरचं दूध असल्यानंतर काही कढी तर जबरदस्त होणारच ना. आणि त्यात कढीपत्ता, कढी तर बनवायची आहे पण कढीपत्ता सुद्धा ताजा ताजा दरवाजातल्या झाडाचा तोडून आणलेला होता. बास आता फोडणी द्यायची भाग्य होते, सगळं काही झालेलं होतं. आणि मला ताक आहे ना अजिबात आंबट नाही लागत, साखर टाकली की लस्सी तयार होते आणि मीठ टाकलं की ताक तयार होतं. बास आता फोडणीच द्यायला घेणारच होतो, तेवढ्यात भाऊ म्हणाले की चला आज तुमचा व्हिडिओ मी बनवतो म्हणून.
ताजा कढीपत्ता दाखवा. दिसतंय का?
जिरं आणि मोहरी एकाच पातेल्यात डान्स करत होते. मिरची रानातली, कढीपत्ता दरवाजासमोरचा, मग काय फोडणी एक मस्त धमाकेदार पसणारच ना. जाळ आणि धुरे एकत्रच निघाला पाहिजे. वैताग येतो कधी कधी एवढ्या माणसांचं काम करायचं म्हणल्यावर ना. माझी सासू, मावस सासू, चुलत सासू, आजी सासू, चुलत सासरे, किती जणांचं म्हणून करायचं. मी पण माणूस आहे, वैतागतो कधीतरी.
पण ठीक आहे ना, एवढी माणसं एकत्र कुटुंब असल्यानं मज्जा पण तेवढी असते, पण काम पण तेवढंच करावं लागतं. ठीक आहे ना, चला एवढं तर होतच राहतं आयुष्य. आयुष्य म्हटलं तेवढं होणार नाही तर काय होणार. अहो पण जाऊ दे ना, अजून काही खूप काही तुम्हाला धुमाकूळ दाखवायचं आहे, खूप काय काय करायचं आहे, पण जरा मला वेळ द्या हो, थोडासा वेळ द्या. हे गडबडीचे दिवस जाऊ दे ना, मग थोडे दिवस आले nilam अजून धमाकेदार तुम्हाला व्हिडिओ दाखवेल. चला तर आता मस्तपैकी जेवूया. आमच्या पप्पांना भूक लागली, 8 वाजले की आमच्या पप्पांना भूक लागते. बघा जेवण तयार आहे आणि तुम्ही पण या जेवायला.